भुसावळ इथं शिवशक्ती कॉलनी सोमनाथ नगर इथं दोन डिसेंबर रोजी दुपारी अनिल हरी बराटे यांच्या घरात अडीच लाख रुपयांच्या सोन्यांच्या दागिन्यांची चोरी झाली होती. सदर प्रकरणी पोलिसांनी तपासचक्र फिरवलं असता चोरी करणारा हा त्यांचा जावईच असल्यानं परिसरात आश्चर्य व्यक्त होत आहे. याबाबतची माहिती अशी की ती भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये सदर घटनेबाबत दागिने चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. या पथकानं चौकशी केली असता गुप्त बातमीद्वारा त्यांना अनिल बराटे यांचा जावई राजेंद्र शरद झांबरे राहणार फेकरी हा कर्जबाजारी झाला असल्यानं त्यानंच चोरी केली असल्याची माहिती मिळाली होती. राजेंद्र झांबरे याचा शोध घेऊन ताब्यात घेतला असता पोलिसांनी विचारपूस केल्यानंतर संशयित आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसंच चोरी केलेल्या दागिन्यांसह मुद्देमाल काढून दिल्यानं तपासकामी दोन पंचांसमक्ष मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी तीन दिवसात मुद्देमालासह आरोपीस अटक केल्यानं पोलिसांची प्रतिमा मात्र उंचावली आहे.
अ, भुसावळमध्ये दिनांक दोन तारखेला अ, नवशक्तीनगरमधील राहणारे अनिल बराटे हे त्यांच्या अ, मावस बाबाकडे हळदीचा कार्यक्रम होता, तिथे विथ फॅमिली गेलेले होते. गेलेले असताना सकाळी दोन ते रात्री नऊच्या दरम्यान त्यांच्या घरी घराच्या बॅक साईडने खिडकीचे गज कापून त्यांच्या घरातून तीस तोळे सोने व जवळ आसपास दोन लाख ऐंशी हजार रुपयाची अशी कॅश चोरी गेलेली होती. अशा या चोरीच्या फिर्यादीवरून त्यांची फिर्याद दाखल केल्यानंतर अ, दोन दिवसात तपास केल्यानंतर डी बीचे कर्मचारी तसेच P S I Mangesh Jadhav साहेब अ, असे मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णा पिंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करून आरोपीचा शोध घेणे चालू होते. त्यातच अ, त्यांचा जो जावई आहे राजेंद्र झांबरे याच्यावर थोडा संशय आला. त्याला संशयास्पद त्याच्या हालचाली वाटल्या. त्याला ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस केल्यानंतर सदर घरफोडी ही त्यानेच केलेली आहे, त्याची त्याने कबुली दिलेली आहे. त्यामुळे आज त्याला अटक करून दोन दिवसाचा पी सी आर घेण्यात आलेला आहे व त्याच्याकडून आत्तापर्यंत टोटल अठ्ठावीस लाख पंचावन्न हजारची घरफोडी असून एकवीस लाख पाच हजारचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला असून बाकीचा तपास माननीय पोलीस अधीक्षक सौ तसेच अप्पर पोलीस अधीक्षक व उप उपविभागीय पोलीस अधिकारी सौ यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं सर, या घरफोडीमध्ये काही त्यांनी सोनं काही सोनारांना विकलं होतं सर.
अ, त्याने घरफोडीमधील जे सोनं काही सोनारांना विकलं होतं, ते वर्षभरात जे काढलं होतं, तर त्या सोनारांना आता बोलवलेलं आहे आणि त्यांच्याकडून विचारपूस करून पुढील तपास करत आहोत.
तर सर, याच्यात त्यांनाही काही तुम्ही काही त्यांच्यावर कारवाई करणार आहे का?
आता सोनारा सोनारांकडे कसं सोनारांची एक नियमावली असते. त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा त्याची पत्नी किंवा तो हा जो आरोपी आहे हे सोबत गेले असेल आणि सोनारांनी जर त्यांच्या नियमावलीप्रमाणे जर ते सोनं घेतलेलं असेल तर त्याला त्यांच्यात आपण त्यांचे जबाब घेऊन त्यांना त्याच्यात साक्षीदार बनवू.
ओके.